नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत चालू घडामोडी, तुमच्या एक्झाम ओरिएंटेड सरळ सेवा भरती संबंधित एक्झाम ओरिएंटेड असे क्वेश्चन बघणार आहोत. तर पहिला प्रश्न बघा, महाराष्ट्र शासनाचे शासन आपल्या दारी उपक्रमात प्रत्येक जिल्ह्यात किमान किती लाभार्थ्यांना एकाच छताखाली लाभ देण्यात येणार आहे? काय म्हटलं आहे? महाराष्ट्र शासनाच्या शासन आपल्या दारी उपक्रमात, कुठला उपक्रम आहे? शासन आपल्या दारी, लक्षात ठेवायचं, शासन आपल्या दारी. ठीक आहे, तर किती किती लाभ देण्यात येणार आहे? तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर ए बघा, पंच्याहत्तर हजार रुपये. पंच्याहत्तर हजार रुपये याचं जे आहे या उपक्रमात लाभ देण्यात येणार आहे. लक्षात ठेवायचं, शासन आपल्या दारी. ओके, पुढचा प्रश्न बघा, चालू घडामोडीवर जवळपास महाराष्ट्र शासन महाराष्ट्रामध्ये ज्या पण चालू घडामोडी होत आहे त्या घडामोडीवर तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकते तुमच्या एक्झाममध्ये. ते एक्झाम ओरिएंटेड प्रश्न मी घेऊन आलेलो आहे. ठीक आहे, त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. या प्रश्नामध्ये काय म्हटलं आहे, महाराष्ट्र राज्याने ई बाजारात लक्षणीय कामगिरी केल्याबद्दल राज्याला विविध श्रेणीत किती पुरस्कारांनी सन्मानित केले? काय म्हटलं आहे, ई बाजारात लक्षणीय कामगिरी केल्याबाबत राज्याला विविध श्रेणीत किती पुरस्कार मिळालेले आहे असं विचारलं गेलेलं आहे. तर याचं योग्य आन्सर आहे पाच पुरस्कार जे आहे ते मिळालेले आहे. ठीक आहे, लक्षात राहील, ई बाजार, ई बाजार म्हटलं तर पाच पुरस्कार मिळाले आहे, एवढं लक्षात ठेवायचं. पुढचा प्रश्न बघूया. तर या प्रश्नात काय म्हटलं आहे, महाराष्ट्र राज्याने सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये जेम प्रणालीवरून चार पॉईंट एकशे तीस कोटी रुपयाची खरेदी करून देशाला कितवे स्थान पटकावले? ठीक आहे, देशात कितवे स्थान पटकावले असं विचारलं गेलेलं आहे. तर काय प्रश्न समजला का तुम्हाला? महाराष्ट्रात महाराष्ट्र राज्याने शास सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये जेम प्रणाली, काय म्हटलं आहे, जेम प्रणाली, एवढं लक्षात ठेवा, जेम प्रणालीवरून चार पॉईंट एकशे तीस कोटी रुपयाची खरेदी करून देशाला कितवे स्थान पटकावले आहे? तर याचं योग्य आन्सर आहे देशामध्ये महाराष्ट्र राज्याचे तिसरे स्थान जेम पोर्टल जेम प्रणालीवरून झालेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. तर या प्रश्नामध्ये बघा काय म्हटलं आहे, देशाच्या पाच ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेत एक ट्रिलियन डॉलरचे योगदान देणारे महाराष्ट्र हे कितवे राज्य आहे? काय म्हटलं आहे, देशाच्या पाच ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेत एक ट्रिलियन डॉलरचे योगदान देणारे महाराष्ट्र हे कितवे राज्य बनलेले आहे असं विचारलेलं आहे. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर डी, पहिले राज्य बनलेले आहे. ठीक आहे, समजलं. पुढचा प्रश्न बघा.
बघा, पाचवा प्रश्न आहे, दावोस परिषदेत महाराष्ट्र राज्याने जगातील विविध कंपन्यांसोबत सुमारे किती कोटी रुपयाची गुंतवणूक, काय म्हटलं आहे, किती कोटी रुपयाची गुंतवणूक करार केलेला केला आहे. ठीक आहे, केला असं विचारलेलं आहे. परिषद कुठली आहे? दाओसा दाओस सॉरी दाओस परिषद. दावोस परिषदेत महाराष्ट्र राज्याने जगातील विविध कंपन्यांसोबत सुमारे किती कोटी रुपयाची गुंतवणूक करार केला असं विचारलेलं आहे. तर याचं योग्य आन्सर आहे एक पॉईंट सदतीस लाख. एक पॉईंट सदतीस लाख याचं ऑप्शन नंबर वन याचं योग्य आन्सर आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारने राज्यात किती लॉजिस्टिक पार्क उभारण्याची निर्णय घेतला? महाराष्ट्र सरकारने राज्यामध्ये, आपल्या महाराष्ट्र राज्यात किती लॉजिस्टिक पार्क उभार उभारण्याचा निर्णय घेतलेला आहे महाराष्ट्र सरकारने? तर त्याचं योग्य आन्सर आहे नऊ. नऊ लॉजिस्टिक पार्क आपल्या महाराष्ट्रामध्ये उभारण्यात येणार आहे मित्रांनो. ठीक आहे, ओके, समजलं तुम्हाला? नऊ लॉजिस्टिक पार्क. प्रश्न बघा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाची एकूण लांबी किती असा प्रश्न आहे. आणि त्या समृद्धी महामार्ग जो बनलेला आहे त्याची जी लांबी आहे ते किती आहे? तर सातशे सातशे एक किलोमीटर आहे. सातशे एक किलोमीटर त्याचं योग्य आन्सर आहे. हा प्रश्न बघा, देशाच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव देशाच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव निमित्त राज्यातील किती वयाचे ज्येष्ठ नागरिकांना एस टी प्रवास मोफत करण्यात आला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, एक्झाम ओरिएंटेड प्रश्न आहे. ठीक आहे, याच्या आधीच्या एक्झाममध्ये आलेला आहे, जे काही सरळ सेवाचे एक्झाम झालेले आहे त्यामध्ये हे आलेले प्रश्नच मी ॲनालिसिस करून आणलेले आहे. आणि याचं योग्य आन्सर आहे पंच्याहत्तर. पंच्याहत्तर वर्षे जेही वयोवृद्ध लोक आहे त्यांना एस टीचा प्रवास मोफत करण्यात आलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, ते जेंट्स असो या लेडीज असो या जेंट्स असो त्यांना मोफत प्रवास जो आहे तो देण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांना बस प्रवासात किती टक्के सूट दिली आहे? महाराष्ट्र राज्या महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांना बस प्रवासात किती टक्के सूट दिलेली आहे? तर पन्नास टक्के सूट दिलेली आहे. याचं योग्य आन्सर आहे. ठीक आहे, असे कॉमन प्रश्न तुमच्या एक्झाममध्ये राहू शकतात. पुढचा प्रश्न बघा, मुंबई पोरबंदर प्रकल्पांतर्गत एम टी एच एल या समुद्री पुलाची लांबी किती किलोमीटर आहे? ठीक आहे, काय म्हटलं आहे प्रश्न समजून घ्या. मुंबई पोरबंदर प्रकल्पांतर्गत एम टी एच एल या समृद्ध समुद्री पुलाची लांबी किती किलोमीटर आहे असं विचारलेलं आहे आणि याचं योग्य आन्सर आहे बावीस किलोमीटर. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया.
महाराष्ट्र शासन यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कितवा राज्याभिषेक सोहळा साजरा करत आहे? तर याचं योग्य आन्सर आहे तीनशे पन्नास. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्र सरकारच्या स्मार्ट प्रकल्पाचे राज्यात किती हजार गावांमध्ये नियोजन करण्यात आलेले आहे असं विचारलं गेलेलं आहे. तर याचं योग्य आन्सर आहे दहा हजार. किती? दहा हजार. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी काही प्रश्न मी कव्हर करून देईल. जास्तीत जास्त चालू चालू घडामोडीचे प्रश्न मी कव्हर करून देणार आहे. याच्या आधीसुद्धा आपण भरपूर व्हिडिओ दिलेले आहे अभ्यासक्रम आधारित, ते सुद्धा व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसेल तर ते सुद्धा व्हिडिओ पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. टेलिग्राम चॅनल आहे आपलं, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचा लिंक मिळेल, टेलिग्राम चॅनलला जॉईन राहा. आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of luck for your career.